दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील लखमापूर गावात सर्पदंशामुळे एका गायीचा मृत्यू झालाय. शेतकरी सोमनाथ ठाकरे यांच्या गायीला सकाळी सर्पदंश झाला. त्यांनी तातडीने लखमापूर येथील पशुधन पर्यवेक्षकांना संपर्क केला, मात्र ते त्यावेळी ढकांबे येथे उपचारासाठी असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. सरकारी डॉक्टर वेळेवर पोहोचू शकणार नसल्याने ठाकरे यांनी खासगी डॉक्टरांकडे धाव घेतली, पण सर्पदंशावर लागणारी अँटीव्हेनम लस सरकारी दवाखान्यात उपलब्ध नव्हती आणि खासगी मेडिकलमध्ये ती लस तब्बल पस्तीस हजार रुपयांना असल्याचं सांगण्यात आलं.
मी लखमापूर गावचा रहिवासी, तालुका दिंडोरी, सोमनाथ बाळासाहेब ठाकरे. काल अ, आपल्या इथं गाईला सर्पदंश झाला होता, तर अ, त्यासाठी बरेचसे प्रयत्न केले, सरकारी डॉक्टर आले नाही आणि त्यांच्याकडं व्हॅक्सिन उपलब्ध नसल्यामुळं माझ्या गाईचा दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. मी प्रायव्हेट डॉक्टरांकडनं बरीचशी ट्रीटमेंट घेतली, पण प्रायव्हेट डॉक्टरांकडे व्हॅक्सिन अवेलेबल नव्हतं. त्यामुळं गाय आणि गाईचं पोटात असलेलं साडेतीन महिन्याचं बछडा या दोघांचा पण मृत्यू झाला आहे. आज मला साधारण खूप दुःख झालं आहे त्या गाईचं आणि ऐंशी ते नव्वद हजाराची माझी गाय आणि तिचं वासरू दोघं पण मृत झालेले आहे. आणि त्यानंतर त्या डॉक्टरांनी पंचनामा करण्यासाठी सुद्धा इथपर्यंत आलेले नाही आणि व्हॅक्सिन पण उपलब्ध करून न दिलं, परंतु ते इथपर्यंत आलेसुद्धा नाही, याचं मला खूप दुःख वाटतं. आणि अशी घटना अजून दुसऱ्यांच्या बाबतीत घडू नये यासाठी प्रशासनाने लक्ष घालावं. आणि आमच्या लखमापूर गावाला हो दवाखाना असूनही पण जनावरांचा दवाखाना असूनही पण तिथं डॉक्टर वेळेवर उपलब्ध नसतात, याच्याकडे लक्ष घालावं.
अशा प्रकारे आर्थिक अडचणी आणि सरकारी दुर्लक्षामुळे गायीचा जीव गेला. त्यानंतरही कोणताही सरकारी पशुवैद्यकीय अधिकारी पंचनामा करण्यासाठी आला नाही, असा आरोप स्थानिक ग्रामपंचायत सदस्य भरत मेसट यांनी केलाय.
मी भरत मेसट, ग्रामपंचायत सदस्य. आमच्या लखमापूर गावामध्ये काल सोमनाथ ठाकरे यांच्या गाईला सर्पदंश झाला, तर त्यांनी कल्पेश पवार डॉक्टर यांना फोन केला असता डॉक्टरांनी सांगितलं की आमच्याकडे सर्पदंश झाल्यानंतर जी लस राहते ती लस आमच्याकडे उपलब्ध नाहीये, याच्या आधी पण नव्हती, त्यामुळे डॉक्टर काही येऊ शकले नाहीये. डाय डॉक्टर गाईचा दुर्दैवी काल मृत्यू झाला आहे. हा तर ग प्रशासनाने गव्हर्नमेंटने प्रत्येक गावामध्ये प्रत्येक दवाखान्यामध्ये ही लस उपलब्ध करून द्यावी सरकारी दवाखान्यामध्ये जनावरांची, जेणेकरून कोणत्याच गाईला कोणत्याच शेतकऱ्याला असा काही त्रास होणार नाही. त्या शेतकऱ्यांना काल लसचा तपास करणे असता त्या लसची किंमत पस्तीस हजार असल्यामुळं तो काही शेतकरी लस घेऊ शकला नाहीये. त्याच्यामुळे शासनाने याच्याकडे लक्ष द्यावे आणि प्रत्येक दवाखान्यामध्ये ही लस उपलब्ध करावी.
सरकारी डॉक्टरांचं म्हणणं आहे की ढकांबे येथे उपचारासाठी मी व्यस्त होतो. त्यांनी फोनवरून खासगी डॉक्टर व ठाकरे यांच्याशी संपर्क ठेवून मार्गदर्शन केलं. मात्र सरकारी दवाखान्यात लस उपलब्ध नसल्यामुळे उपचार शक्य झाले नाहीत. परंतु स्थानिकांनी मात्र सरकारी यंत्रणेच्या दुर्लक्षितपणावर थेट आरोप केलाय. ही घटना केवळ एका गायीचा मृत्यू नसून ग्रामीण भागातील पशुवैद्यकीय सेवेच्या ढासळलेल्या व्यवस्थेचं दर्शन घडवणारी एक दृश्यकथा आहे. सरकारच्या योजनांचा लाभ जर वेळेवर मिळत नसेल तर त्या योजनांचा खरा उपयोग तरी कोणासाठी, असा प्रश्न येथे निर्माण होतोय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.